मित्रो, पहिल्यांदा मी महात्मा बसवेश्वरांच्या विचार आणि कार्याला अभिवादन करतो आणि महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीनिमित्ताने तमाम जनतेला मी मनापासून शुभेच्छा देतो. महात्मा बसवेश्वर यांनी या इतिहासावर जी आपली अवीट अशी मुद्रा निर्माण केलेली आहे, त्यांच्या विचार कार्याचं ते प्रतीक आहे. त्यांना वेगवेगळ्या पदव्या, वेगवेगळ्या उपाध्या लावता येतील. त्यांनी वेगवेगळ्या स्वरूपाचं जे कार्य केलेलं आहे त्यावरून त्यांची ओळख तयार झालेली आहे. माणूस जन्माला येताना कोणती ओळख नसते. इथं काही लोक त्यांना ओळख देतात, काही माणसाला काही जण ओळख देतात, तर काही माणसं आपली ओळख निर्माण करतात. फलाण्याचा फलाण्याचा पोरगा, फलाण्याची पोरगी ही समाजाने दिलेली ओळख आहे. पण समाजसुधारक, तत्वज्ञ, कवी, संघटक, नेतृत्व, उत्कृष्ट नेतृत्व, धर्म, लिंगायत धर्माचे संस्थापक, ही जी ओळख आहे ही आपल्या कर्तृत्वाने निर्माण करावं लागतं. महात्मा बसवेश्वरांनी जी ओळख आहे, समाजसुधारक, तत्वज्ञ, कवी, संघटक, समतेचे पुजारी, कृतिशील विचारवंत, जगज्ज्योती, महात्मा, ह्या ज्या उपाध्या आहेत ह्या उपक्रमशीलतेमुळे, विधायक कार्यामुळे निर्माण झालेल्या आहेत. माणूस जन्माला येताना सामान्य असतो, पण त्याच्या कर्तृत्वाने तो असामान्य ठरत होतो. महात्मे हे आपल्या कर्तृत्वानं मोठे ठरतात. सामान्य माणूस जेव्हा आपलं सामान्यपण सोडत नाही, तो सामान्य म्हणून जन्माला आला आणि सामान्य म्हणून मेला, असा त्याचा इतिहास असतो. पण असामान्य ठरणारी माणसं महात्मे ठरतात, मोठे विचारवंत ठरतात, तत्वज्ञ ठरतात, समाजसुधारक ठरतात. हे जे त्यांचं वेगळेपण आहे ते जगापेक्षा वेगळ्या पद्धतीने विचार करतात, जगापेक्षा तत्कालीन व्यवस्थेपेक्षा वेगळा काहीतरी कृती करतात, म्हणून ती मोठी होतात. आणि ती कृती आणि उक्ती त्यांची सातत्यपूर्ण असते, कारण तो त्यांच्या श्वासा इतकं त्यांना ते महत्त्वाचं वाटते. आणि जगण्याचा ध्यास त्यांचे हे विधायक विचार आणि विधायक कार्य हेच असते, त्यामुळे ते महान ठरतात. सर्वसामान्य माणूस काय, परिस्थितीला वळण लावणारे महात्मे ठरतात. महात्मा बसवेश्वरांनी परिस्थितीला वळण लावण्याचा प्रयत्न केला, तत्कालीन विषमता व्यवस्थेला समतेचं रूप देण्याचा प्रयत्न केला. परंतु विषमतेच्या दलालाने, विषमतेची मक्तेदारी ज्यांनी सांभाळण्यामध्येच आपलं धार्मिक कार्य करत आहोत असा हेका आणि दुराग्रह बाळगला, अशा दलालांच्या विरोधामध्ये लढाई लढत असताना यातना सहन करावे लागल्या. जयांगी मोठेपण तयांगी यातना कठीण हा भाग त्यांना अनुभवावा लागला. तुका म्हणे तोची संत सोशी जनाचे आघात, संत तेने व्हावे जग बोलणे सोसावे, हा मुक्ताईंचाही विचार हे त्यांनी सहन केलेला आहे. म्हणजे सहन केला म्हणजे काय, जगाचं बोलणं सहन केलं, जगांचा प्रतिकार सहन केला, जगांची निंदा सहन केली, हे सगळं विष त्यांनी प्राशन करून समता, बंधुत्व, न्याय हे तत्व प्रस्थापित करण्यासाठी जीवाची बाजी लावली. परिस्थितीला शरण न जाता परिस्थितीला वळण लावण्याचं काम त्यांनी केलं. या व्यवस्थेला प्रश्न विचारणं कुठल्याही विषमतावादी व्यवस्थेला, स्वार्थी व्यवस्थेला, मतलबी व्यवस्थेला तुम्हाला प्रश्न विचारणं सहन होत नाही. तुम्ही मग प्रश्न विचारलं की तुम्ही त्यांना सहन होत नाहीत, मग त्यांच्या डोळ्यात तुम्ही भरत नाहीत तर त्यांच्या डोळ्यात तुम्ही सलता. महात्मा बसवेश्वरा हे जे काही लोकांच्या डोळ्यात जे सल्ले ना, त्याचं कारण होतं की त्यांनी या व्यवस्थेला प्रश्न विचारले. अरे बाबा, तुम्ही मुंजे ही पवित्र मानता ना, तुमचा धार्मिक विधी आहे ना तो, धर्म हाचा भाग आहे ना, मग पवित्र आहे ना ते. मग ही पवित्र असणारी गोष्ट सगळ्यांना समाविष्ट करून घेत असते आणि मग ती व्यापक असते, ती उच्च दर्जाची असते. मग उच्च दर्जाची कृती आणि उक्ती हा उच्च धर्माचा पाया असतो. मग तुम्ही माझी बहीण, तुम्ही म्हणजे चांगली गोष्ट म्हणता ना, मग माझ्या बहिणीला तो अधिकार का देत नाही?
ती काय माणूस नाही? ती काय ईश्वराचे लेकरू नाही? आणि कोणी ईश्वरानं सांगितलं होतं हां की आता कोणतं आपल्या आईवडील आहेत, हां, आपल्या आईवडील आपल्या लेकराला समानतेनं वागवतात. मग आता ईश्वर काय महिलांना तुच्छ वागवा आणि पुरुषांना उच्च वागवा असं सांगतो काय? आणि तो काय ईश्वर असतो काय? हां, नसतो. तर माझ्या बहिणीची मुंज करायला तुम्ही नकार देत असाल तर मी माझी मुंज करून घेणार नाही. मग तत्कालीन जे शब्द प्रामाण्यवादी आणि धर्माचे गुलाम होते, म्हणजे शब्दाचे गुलाम होते, ग्रंथात सांगलं तसंच जगायचं, डोक्याचं काहीच विचार करायचा नाही, बुद्धी गहाण ठेवून विचार करणाऱ्याने धर्म सांभाळला, त्यामुळे ते धर्म लयाला गेलेले आहेत. तर मला या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे, तर बुद्धी प्रामाण्यवादी पद्धतीने विचार करणारे महात्मे म्हणजे महात्मा बसवेश्वर. मग त्यांना तत्कालीन व्यवस्थेतल्याने म्हणलं तर काय बरोबर आहे, पोरगं चांगला प्रश्न विचारते, खरं आहे बाबा, हे दोघाही ईश्वराची लेकरं आहेत, हां, स्त्री असो पुरुष, मग दोघाला तो अधिकार दिला पाहिजे. नाही नाही देता येत ते, पण आपल्या ग्रंथात कुठं तसं आहे. मग रूढी शरण, परिस्थिती शरण, ग्रंथ शरण अशा माणसांमुळे या देशाचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. मग महात्मा बसवेश्वरांना ते नाकारावं लागलं, मुंजीला नकार द्यावा लागला. आणि मग त्यांनी नव्या पद्धतीनं विचार मांडायला, नव्या पद्धतीनं त्यांनी अहंकार जोपासले नाहीत, विचार जोपासले. जी माणसं मोठी होतात ती माणसं विचार जोपासतात आणि अहंकार जोपासणारी माणसं लहान राहतात आणि विचार जोपासणारे आणि विचाराचा आविष्कार करत जगणारी माणसं मोठी ठरतात. त्यांनी आपल्या जातीचा अभिमान बाळगला नाही, अहंकार बाळगला नाही, पदाचा अहंकार बाळगला नाही. आणि तर मानवतावादी कल्याणाचा विचार हाच माझ्या जगण्याचा श्वास, हाच माझ्या जगण्याचा ध्यास, हा विचार बाळगून ते जगले आणि इतराला जगायला प्रेरणा आणि प्रोत्साहन दिलं. त्यांच्या पाठीशी उभे राहिले. मी आहे तुमच्यासोबत, मी आहे तुम्हाला तुम्हाला जर इथली विषमता व्यवस्था तुच्छ लेखते ना, तुम्हाला या तुच्छतेनं तुम्ही होरपळलात ना, तर समतेची, ममतेची, प्रेमाची सावली द्यायला मी आहे, मी तुमच्याकडे येतो, तुम्ही माझ्याकडे या, असा विचार त्यांनी पेरला. आणि या देशामध्ये अस्पृश्य लेखलेल्या माणसांना, हीन दीन लेखलेल्या माणसांना सावली झाली. ही सावली देणारी माऊली म्हणजे महात्मा बसवेश्वर.
ते मग दीनदलित माणसांच्या घरी जायचे, जेवण त्यांच्यासोबत करायचे, विटाळ मानायचे नाहीत, माणसाचा स्पर्श स्पर्श हा विटाळ मानायचे. अरे किती नालायकपणा आहे. एकीकडे वाजवायचे टाळ आणि माणसाचाच मानायचा विटाळ. पशु वाजवत नाही टाळ, पण माणसाचा ते मानत नाहीत विटाळ. ती गा गा त्यांना बोलता येत नसल्यामुळे ती गात नसतील समतेची वाणी, पण त्यांना एका ठिकाणचं चालते पाणी. पण ही ज्यांच्या डोक्यामध्ये शेण भरलेलं होतं विषमतेचं, त्या शेण भरलेल्यांनी हे धर्म सांभाळला आणि धर्माचे ठेकेदार, दलाल आणि मुळे महात्मा बसवेश्वरांना खूप त्रास झाला. मग त्यांना ज्या ठिकाणी ते काम करायचे, ज्या पदावर त्यांनी काम करत होते राजाकडे, ते सोडून दिले त्यांनी ते सगळं. मग मी सांगत होतो की मग अनुभव मंडपाची निर्मिती केली, ज्या ठिकाणी विचाराची देवाणघेवाण झाली पाहिजे, चांगल्या विचाराचं मंथन झालं पाहिजे, त्यातून विचाराच्या मंथनातून काहीतरी चांगलं या समाजाला अमृततुल्य विचार मिळाले पाहिजेत आणि समाज संपन्न झाला पाहिजे. बुडती हे जन न देखिवे डोळा, म्हणून कळवळा येतो असे. हा कळवळा महात्म्याच्या जगण्याचा आत्मा असतो. आणि मग ह्या कळवळ्यातूनच संत तुकारामांचे ते विचार, ते अभंग तुकाराम महाराजांचा आहे, परंतु तो कळवळा सांगण्यासाठी तो संदर्भ मी दिलेला आहे. हो कळवळा त्यांच्या अंगी होता, त्यांच्या तनामनात होता. त्यामुळं त्यांनी सर्वांना त्या अनुभव मंडळामध्ये स्त्री असो, पुरुष असो, कुठल्याही जाती धर्म, मग जात हे सगळे नालायकपणाचं लक्षण आहे. तर ते निर्माण केलेलं, तर ती त्या विषमतेचा काही विषमतेला त्यांनी थारा दिला नाही. माणूस म्हणून माणसाकडे त्यांनी पाहिलेला आहे. हा माणसाकडे माणूस म्हणून शिकवणारा हा महापुरुष ही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांचे अनुयायी कोण असतात तर समतावादी, पुरोगामी विचार, समतावादी विचार, सर्वांना आपलं मानणारे माणसं ते त्यांचे अनुयायी असतात आणि ते आहेत. तर ते अनुभव मंडप हे एक प्रकारची लोकशाही मूल्य रुजवणारी प्रक्रिया होती.
तर त्यांना घराघरातला जो संवाद, गावागावामधला जो संवाद आहे सगळ्यांमधला, जिथं संवाद आहे तिथं प्रगती आहे, तिथं मानसिक स्वास्थ्य आहे. जिथं वाद आहेत, वितंडवाद आहेत, तिथं अधोगती आहे. मित्रांनो, अनुभव मंडपामध्ये संवाद होते आणि या संवादातून जे काही माझं तेच खरं नाही तर खरं ते माझं, ही विचारधारा तिथून रुजली आणि चांगले विचार समाजामध्ये विचार देणारी माणसं घडवण्यासाठी असे अनुभव मंडप पाहिजे. कारण तुम्ही एकटेच सांगत कुठं फिरणार आहात, तर तुमचे विचार लोकांसमोर मांडायचे, ते विचार देणारे माणसं तयार करणं हे नेतृत्वाचं लक्षण असते. आपल्यासारखे माणसं तयार करणं म्हणजे आपले विचार समाजासमोर नेणारी माणसं तयार करणं हे खऱ्या नेतृत्वाचं लक्षण असते. आणि ते विचार महात्मा बसवेश्वरांनी विचार देणारी माणसं तयार केली. ते अनुभव मंडप म्हणजे विचार देणाऱ्या माणसं घडवणारं केंद्र होतं ते. कारण उदाहरणार्थ विहिरीमध्ये पाणी आहे, पण ते जर पिकापर्यंत गेलं नाही, तिथं पाईपलाईनच नाही, तर पाणी कसं जाते? विहीर काय उडत जाऊन पाणी ते टाकते का? तसं विचार आहेत, परंतु ते विचार समाजामध्ये पसरवण्यासाठी माणसांचं जाळं विणावं लागतं. महात्मा बसवेश्वरांनी हे विचाराचं जाळं पसरवण्यासाठी ही माणसं तयार केली त्या अनुभव मंडपाच्या माध्यमातून. तर मित्र, महात्मा बसवेश्वरांनी वेगवेगळे मानवनिर्मित भेद नाकारून सर्व माणसं एक आहेत आणि सगळी माणसं एकत्र आली पाहिजेत हाच ध्यास घेऊन ते जगले. परंतु हे ज्यांना माणसं एकत्र नको असतात, स्वार्थी माणसांना असं सहन होत नाही आणि ते त्यांची कॅपॅसिटी पण नसते, त्यांची ताकदही नसते. कारण व्यापकता येण्यासाठी तसे व्यापक विचार, भावना आणि कल्पना बाळगून जगावं लागतं. त्यासाठी फार मोठ्या साधनेची गरज असते. ते काही शक्य होत नाही सगळ्यांना आणि त्यामुळं आपापल्या पद्धतीनं माणसं जगत असतात. परंतु त्यांनी त्यांनी जगावं, परंतु दुसऱ्यालाही तसंच जगायला ते लावतात आणि त्यामुळं खऱ्या अडचणी निर्माण होतात. पण मोठी माणसं समाजाला मोठं करण्यासाठी प्रयत्न करतात. महात्मा बसवेश्वरांनी या समाजाला मोठं करण्याचा, राष्ट्राला मोठं करण्यासाठी जी विचारधारा दिलेली आहे त्या विचारधारेचा आजही संगोपन होणं गरजेचं आहे. महात्मा बसवेश्वरांनी दिलेला विचार आजही उपकारक आहे. आजही मुंज करत असताना आजही स्त्रीची मुंज होत नाही, महिलेची मुंज होत नाही. हे विदारक वास्तव आपण समजून घेऊन महात्मा बसवेश्वरांचे विचार रुजवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे याचा अर्थ मुंज करत बसा म्हणून मला सांगायचं नाही, तर नव्या विचारांचा स्वीकार, विषमतावादी विचाराला फाटा देणं हा भाग झाला पाहिजे. म्हणून मी यासाठी हे विचाराचं जागर या ठिकाणी मांडलेलं आहे. पुन्हा एकदा महात्मा बसवेश्वरांना विनम्र अभिवादन करतो आणि सर्वांना महात्मा बसवेश्वरां जयंतीच्या शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद.